आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रात्रीचे जवळपास साडेबारा वाजलेले आहेत आणि यवतमाळ शहरात एक बेवारस मनोरुग्ण आढळल्या आल्याचं आम्हाला फोन आला आणि यवतमाळमध्ये एकही मनोरुग्ण नाही आहेत. जिल्हा पूर्ण मनोरुग्ण मुक्त आहे. यवतमाळ शहरात एकही बेवारस मनोरुग्ण नाही आणि नवीन मनोरुग्ण हा मानसिक संतुलन बिघडलेला बेघर बांधव आपल्या यवतमाळमध्ये शिरताच आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्याला Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे आणले आणि त्या बेघर बांधवाला भोजन दिले. दोन ताट मित्र त्यांनी भोजन केलं, कारण सकाळपासून त्याला भोजनच नसून मिळाले. अशा अवस्थेमध्ये त्याला Nandadip Foundation येथे निवारा देण्यात आलेला आहे. आपण पाहतो Nandadip Foundation YouTube channel live करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याची दुसऱ्या दिवशी दाढी कटिंग करून देण्यात आली आणि त्याच्यामध्ये पाहतो तर असा बदल झाला की नव्याने तो त्याचा असं वाटलं की त्याचा नव्याने जन्म झाला, कारण अशा अवस्थेमध्ये फिरत होता ज्या अवस्थेमध्ये त्याच्या अंगावर कपडेसुद्धा नाही, मळलेले कपडे, पॅन्टसुद्धा घातले नाही, छोटीशी लुंगी लावलेली आहे आणि कपडे तर इतके मळलेले आहेत की त्या कपड्याला वास सुटलेला होता. अशा अवस्थेमध्ये Nandadip Foundation येथे आणून त्याला आंघोळ करून त्यांची केश कर्तन करून त्यांना नीटनेटकं केलं गेलं. नीटनेटकं केल्यानंतर ते त्यांच्या चेहऱ्यावरचा जो हास्य आणि हसू होता अत्यंत गोड हसू होता, कारण कोणीही त्याला अशा मायेने जवळ केलेलं नाही. अशा अवस्थेमध्ये Nandadip Foundation अशा निराधारांना, ज्यांना कोणीच नाही, ज्यांना खरी गरज आहे, अशा खऱ्या गरजूंना Nandadip Foundation येथे निवारा दिला जातो आणि दररोज बेघर बांधवांना या Nandadip Foundation येथे आणलं जाते आणि दररोज बेघर बांधवांना घरपोच बरं करून, ठणठणीत बरं करूनसुद्धा घरपोच पोहोचवले जाते. आजपर्यंत सहाशेच्या वर बेघर बांधवांना Nandadip Foundationने निवारा दिलेला आहे. यासोबतच पाचशे बेघर बांधवांना घरपोच पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेला आहे. यामध्ये आपल्या सारख्या दानशूर दानदात्यांचा महत्त्वाचा मोलाचा वाटा आहे, म मला मोलाचे सहकार्य आहे. यामुळेच Nandadip Foundation यशस्वी होते आहे, कारण आपली जर मदत नसती तर आम्ही हे कार्य करण्यास असमर्थ राहिलो असतो. परंतु आज आम्हाला न बाहेर पावती घेऊन जायचीसुद्धा ग गरज नाही. आम्ही जो Nandadip Foundationने जो आम्ही विश्वास जिंकला आहे आपला आपल्या सगळ्यांचा, त्या विश्वासामुळे Nandadip Foundation हे कार्य अविरतपणे करते आहे आणि करत राहणार आहे. अशा हजारो बेघर बांधवांना Nandadip Foundation निवारा देणार आहे. लवकरच आमच्या जागेचा शोधसुद्धा सुरू आहे. जर आमची जागा आम्हाला दानशूर दानदात्यांनी लवकर दिली तर आम्ही त्या ठिकाणी लवकरच निवारा केंद्र बांधू किंवा मग लवकरच एका ठिकाणी जागा विकत घेऊन आपल्या मदतीने विकत घेऊन त्या ठिकाणी आम्ही निवारा केंद्र उभं करण्याचा प्रयत्न करू, ज्या ठिकाणी हजार दोन हजार बेघर प्रभूजी त्या ठिकाणी निवारा घेतील. अशा या Nandadip Foundationला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ज्या निराधारांसाठी Nandadip Foundation हे कार्य करते आहे, त्यांना सांभाळते आहे, त्यांना सकाळचा चहा, नाश्ता, जेवण औषधोपचार संपूर्ण काळजी Nandadip Foundation घेते आहे. त्यांची आंघोळ करताना संदीप शिंदे हापशीवर त्याची आंघोळ करून देतो आहे आणि अत्यंत मळलेलं शरीर त्याचं आणि स्वच्छ झालेलं आहे, त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. त्याबद्दल या बदलाने त्याच्यामध्ये खूप गोडवा निर्माण झाला. नवीन कपडे नेसून देताना खूप आनंद येत होता आणि त्याच्या त्यालासुद्धा खूप आनंद होत होता. आणि तो स्वच्छ होताच त्याने नमस्कार केला आणि नंददीप फाउंडेशनला धन्यवादसुद्धा केले. Nandadip Foundation YouTube live पाहत राहा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आज दिनांक एकोणतीस बाराच्या दरम्यान यवतमाळ बस स्टॉप पोस्ट ग्राउंड परिसरामध्ये आढळून आला होता आणि आज अ, त्याची दाढी कटिंग करून स्वच्छ आंघोळ केल्यानंतर एकदम चकाचक झालेला आहे. लवकरच बरा होऊन घरीसुद्धा जाणार आहे, कामसुद्धा करणार आहे. आंध्र प्रदेश राज्य राज्यातील असल्याचं ते सांगते आहे, परंतु अ, घरी परिवारामधून अ, वैतागून किंवा काही प्रॉब्लेममुळे घरून बाहेर निघाला आणि आज नंददीप फाउंडेशनला सापडलेला आहे. त्याच्यामध्ये बदल झालेला पाहू शकता आपण या ठिकाणी. Nandadip Foundation YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय गाडगे बाबा.